त्या सामन्यामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा या शाळेच्या विद्यार्थिनी खो खोमध्ये प्रथम क्रमांक त्यांनी पटकावला. तर त्या विद्यार्थी वायवट सर आहेत, आपण त्या सरांशी बातचीत करणार आहोत की त्या विद्यार्थ्यांना त्यांनी आज जे यश प्राप्त केलं आहे त्याच्या मागे यांचा फार मोठा हात आहे. आणि बालाघाटावर आज जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा हे खेळामध्ये अग्रेसर होत आहे. पाठीमागे या शाळेने नगर या ठिकाणी बी राज्य क्रीडा स्पर्धा होत्या, त्यामध्ये पण 2-3 पारितोषिक पटकावलेले आहेत. तर आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, आपण या विद्यार्थ्यांना म्हणजे कशा प्रकारे तयार केले आजपर्यंत? म्हणजे चौसाळा शाळेचं प्रत्येक ठिकाणी चांगलं योगदान आहे.
मी प्रशांत श्रीधर वायभट, मी क्रीडा अतिथी निदेशक म्हणून काम करतो जिल्हा परिषद माध्यमिक शाळा येथे 2012पासून. तर 2012ला ज्या टायमाला मी शाळेत सुरुवात झाली माझी, त्या टायमाला मला बाकी इव्हेंटमध्ये सगळे विद्यार्थी असायचे, पण खो खो हा खेळ माझा आवडता खेळ असायचा. आणि विशेष म्हणजे चौसाळा ह्या गावामध्ये खो खोची जुनी परंपरा फार दिवसापासून चालू आहे. आणि त्या टायमाला खो खोचे प्रत्येक वर्षी 3-4 विद्यार्थी नॅशनलपर्यंत जात होते, राज्य टीममध्ये असायचे. मग ती मला खंत कुठंतरी वाटली, त्यामुळे मी 2012ला शाळेमध्ये लागल्यानंतर मी सुरुवातीला आधी सुरुवात केली खो खोचे मुलं बाहेर काढण्यासाठी खेळाला. मग एक वर्ष आम्ही काम केल्यानंतर पुन्हा आम्हाला कोर्टाने स्टे दिला, 3 वर्ष आम्हाला घरी बसावं लागलं. पुन्हा कोर्टाने आदेश दिल्यानंतर 3 वर्षाची ऑर्डर दिल्यानंतर मी 2016 साली पुन्हा जॉईन झालो शाळा. जॉईन झाल्यानंतर पुन्हा अजून नवीन उमेदीने मी अजून काम करू लागलो. आमचे सहकारी आहेत वाघमारे सर, त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं. पुन्हा गावातील इतर लोक बी होते सहकार्य करायला, सगळ्यांनी ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्याच्यामुळे मी बी ही सुरुवात करू शकलो. आणि 2016पासून सुरुवात झाली, पण 2017मध्ये मला ग्राउंड टाकून दिल्यामुळं मी जास्त उत्साही झालो. उत्साही झाल्यामुळं मग विद्यार्थ्यांना मी गावातला प्रॉपरचा असल्यामुळं मी सकाळी 5 वाजता विद्यार्थ्यांना बोलायला चालू केलं. सकाळी 5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत सरासरी मी 2 घंटे मुलांचा सकाळी खेळ घेत होतो. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा बी सहभाग भरपूर होता. 50 विद्यार्थी जवळपास सुरुवातीला यायचे, पुन्हा थोडे 10 विद्यार्थी कमी झाले, पण मला जेवढे अपेक्षित होते विद्यार्थी तेवढे विद्यार्थी कंटिन्यू ग्राउंडवर राहिल्यामुळं मी हे सामने व्यवस्थित मॅच म्हणजे घेऊ शकलो त्यांचे.
कारण चौसाळा हे शहरी भाग असल्यामुळे या शहरामध्ये स्थानिक विद्यार्थी राहत असल्यामुळे तुम्हाला सकाळी ते विद्यार्थी म्हणजे बोलावता आले आणि त्या विद्यार्थ्यांनी पण चांगल्या प्रकारे तुम्हाला सहकार्य केलं.
हां, मला स्थानिकचे विद्यार्थीच घ्यावं लागले ह्या खेळामध्ये. मला सकाळी ह्यांना बोलायचं होतं, शाळेच्या टायमिंगमध्ये आमचे इव्हेंट भरपूर असतात काही ना काही, त्याच्यामुळं मला शाळेच्या व्यतिरिक्त टायमिंगमध्ये हे विद्यार्थी मला बोलावायचे होते, म्हणून मी सरासरी प्रॉपरचे विद्यार्थीच ह्यासाठी निवडले होते.
म्हणजे तुम्ही त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं पण नुकसान होऊन दिलं नाही. म्हणजे चालू त्यांच्या पिरियडमध्ये तुम्ही त्यांना कधी बोलवलं नाही, तर तुम्ही त्यांना त्यांच्या मोकळ्या वेळेमध्ये बोलवलं, म्हणजे सकाळी संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर,
हा बरोबर. नाही, कधीच नाही डिस्टर्ब केलं आपण त्यांना. मोकळे सकाळी विद्यार्थी सकाळी जवळपास 6-7 वाजेपर्यंत झोपायचे विद्यार्थी. मग तो टायमिंग आपल्याला कव्हर करायचा होता, त्यांना लवकर उठायची सवय लागावा, त्याच्यामुळं आपण 5 ते 7चा टायमिंग त्यांना एकदम व्यवस्थित.
म्हणजे खेळ बरोबर व्यायाम त्यांचा तुम्ही घेतला आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यामध्ये जोश निर्माण झाला.
हा, दोन्ही पण गोष्टी घेतल्या, जोश निर्माण झाला.
धन्यवाद सर, आपण अशी माहिती तुम्ही तुमच्या शाळेची माहिती दिल्याबद्दल. आणि खरंच आज बालाघाटावर जिल्हा परिषद माध्यमिक शाळा फार खेळामध्ये अग्रेसर होत आहे आणि हे जे लोप पावत गेलेले कबड्डी, खो खो हा खेळ थोडा संपतच आलेला होता, परंतु त्या खेळांना आज बालाघाटावर जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चांगल्या प्रकारे पुढं नेण्याचा प्रयत्न करत आहे. कॅमेरामन संदीप काळेसोबत मी मुस्ताक पठाण. पाहत रहा MBP Maharashtra Majha. जय हिंद, जय महाराष्ट्र.